नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या महायुतीमधील तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाची बोलणी सुरू आहेत. ही सगळी चर्चा सुरू असताना भाजप खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे यांनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा मानस व्यक्त केला होता. निलेश राणे हे कुडाळ किंवा गुहागर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची चर्चा आहे. गेल्या काही महिन्यात निलेश राणे यांचे गुहागरमधील दौरे वाढले होते. त्यांची गुहागरमधली सभाही प्रचंड गाजली होती. तेव्हापासूनच निलेश राणे हे गुहागर विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या भास्कर जाधव यांचा विजय झाला होता. त्यामुळे ही जागा शिंदे गटाच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जागेवरून श्रीकांत शिंदे यांनी आपल्या मेहुण्याला रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे विपुल कदम हे यंदा गुहागरमधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असू शकतात. विपुल कदम हे खेडमधील तळेगावचे रहिवासी आहेत. अलीकडेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी गुहागरमधील शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत गुहागर विधानसभेसाठी विपुल कदम यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची माहिती आहे. पितृपक्ष संपल्यानंतर शिंदे गटाकडून विपुल कदम यांच्या नावाची घोषणा होईल असे सांगितले जाते. तसे घडल्यास निलेश राणे यांचे गुहागरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याचे स्वप्न भंगणार आहे. त्यामुळे राणे कुटुंबीय आणि भाजप पक्षाकडून विपुल कदम यांच्या उमेदवारीबाबत काय प्रतिक्रिया उमटणार हे पाहावे लागेल. भारतीय चित्रपटसृष्टीत मृगया, डिस्को डान्सर आणि गुंडा यासारख्या लोकप्रिय चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या हृदयावर राज्य करणारे अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी त्यांच्या सोशल मीडियावर ही घोषणा जारी केली आहे. भारतीय चित्रपटसृष्टीत अतुलनीय योगदानासाठी हा पुरस्कार अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराच्या सतराव्या सोहळ्यात आठ ऑक्टोबर रोजी या पुरस्काराने अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांचा सन्मान करण्यात येणार आहे. मिथुन चक्रवर्ती यांना मिथुन दा असेही संबोधले जाते. दोन हजार चोवीसमध्ये त्यांना प्रतिष्ठित पद्मभूषण पुरस्कारही मिळाला होता. शिवाय तीन राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांवरही त्यांनी मोहर उमटवली आहे.
जागतिक स्तरावरही भारतीय चित्रपटाचा सुपरस्टार अशी पदवी मिळवून देणारे हे व्यक्तिमत्व असल्याची मिथुन चक्रवर्ती यांची ओळख आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी त्यांच्या सोशल मीडियावर ही घोषणा जारी केली आहे. मिथुनदा यांचा उल्लेखनीय सिनेमॅटिक प्रवास पिढ्यांना प्रेरणा देतो. दादासाहेब फाळके निवड ज्युरीने दिग्गज अभिनेते मिथुन चक्रवर्तीजी भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांच्या महान योगदानाबद्दल हा पुरस्कार त्यांना देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. दादासाहेब फाळके पुरस्कार हा भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च सन्मान आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत चित्रपट महोत्सव संचालनाद्वारे दरवर्षी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये हा पुरस्कार दिला जातो. भारतीय चित्रपटसृष्टीची वाढ आणि विकासासाठी अपवादात्मक आणि उत्कृष्ट योगदानासाठी चित्रपट व्यवसायातील उत्तम कलाकारांना सुवर्णकमळ व एक कोटी रोख असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने डोंबिवलीजवळील काटई बदलापूर रस्त्यावरील मानपाडा येथील मौर्या ढाब्याच्या बाजूला तीन जणांकडून वेल माशाची उलटी शुक्रवारी जप्त केली. हे आरोपी पनवेलजवळील रहिवासी आहेत. या उलटीची बाजारातील किंमत सहा कोटी बावीस लाख रुपये आहे. अनिल राधाकृष्ण भोसले, अंकुश शंकर माळी, लक्ष्मण शंकर पाटील अशी अटक आरोपींची नावे आहेत. हे सर्व आरोपी पनवेल परिसरातील वावंजे, मोहदर, कासव, न्यू पनवेल भागातील रहिवासी आहेत. आरोपींना कल्याण न्यायालयाने येत्या मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने डोंबिवलीजवळील काटई बदलापूर रस्त्यावरील मानपाडा येथील मौर्या ढाब्याच्या बाजूला तीन जणांकडून वेल माशाची उलटी शुक्रवारी जप्त केली. हे आरोपी पनवेलजवळील रहिवासी आहेत. या उलटीची बाजारातील किंमत सहा कोटी बावीस लाख रुपये आहे. अनिल राधाकृष्ण भोसले, अंकुर शंकर माळी, लक्ष्मण शंकर पाटील अशी अटक आरोपींची नावे आहेत. हे सर्व आरोपी पनवेल परिसरातील वावंजे, मोहोदर, कासव व न्यूवेल भागातील रहिवासी आहेत. आरोपींना कल्याण न्यायालयाने येत्या मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. कल्याण गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना पनवेल भागातील तीन जण डोंबिवली परिसरात वेल माशाची उलटी विक्री करण्यासाठी येणार आहेत अशी गुप्त माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष उगलमुगले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली काटई बदलापूर रस्ता भागात पोलिसांनी सापळा लावला. ठरल्या वेळेत तीन जण मानपाडा भागातील मौर्या ढाब्याजवळ एक मोटारीतून आले. पोलिसांनी या मोटारीला घेरलं. मोटारीतील तीन जणांची चौकशी केली. ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यांच्या जवळील सफेद बंदिस्त पिशवीची पोलिसांनी झडती घेतली असता त्यामध्ये वेल माशाची उलटी आढळून आली.
ही उलटी पाच किलो साडेसहाशे ग्रॅम वजनाची होती. वेल माशाच्या उलटीची बेकायदा वाहतूक करून बाजारात विक्री करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल पोलिसांनी वन्यजीव संरक्षण कायद्याने आरोपीवर गुन्हा दाखल केलाय. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, दत्ताराम भोसले, हवालदार गुरुनाथ जरग, विश्वास भावे, विलास कडू, मिथुन राठोड, गोरक्ष रोकडे, महिला हवालदार सहभागी झाले होते. ही उलटी आरोपींनी कोणाला विक्री करण्यासाठी आणि कोठून आणली होती याचा तपास सुरू केला आहे. शासनाने मोफत उपचाराचा घेतलेला निर्णय व शासकीय अनुदानाअभावी मध्यवर्ती रुग्णालयासह जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात औषधांचा ठणठणाट झालाय. त्यामुळे रुग्णावर विना औषध राहण्याची वेळ आल्याचे भीषण वास्तव समोर आले आहे. स्थानिक औषध दुकानदारांनी वाढत्या थकबाकीमुळे औषध देण्यास व ऑक्सिजन, नायट्रेट व स्पिरिट रिफिल करण्यास नकार दिल्याने मोठा अनर्थ ओढवण्याची शक्यता आहे. या दुकानदारांचे तब्बल पंचावन्न लाखांचे बिल थकले आहे. उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाण्याचे प्रमुख डॉक्टर अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्यचिकित्सक सामान्य रुग्णालय ठाणे प्रमुख डॉक्टर कैलास पवार यांनी आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई व सहसंचालक आरोग्य सेवा आरोग्य भवन मुंबई विभागाला ठाणे जिल्ह्यातील सर्वच शासकीय रुग्णालयात औषधांचा तुटवडा निर्माण झाल्याची माहिती दिली. सामान्य जिल्हा रुग्णालय ठाण्यासाठी बारा कोटी तर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयासाठी दोन कोटी तसेच औषध थकबाकीसाठी पंचावन्न लाखांची मागणी केली. अन्यथा अनर्थ होण्याची भीती. मध्यवर्ती रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभागात रोज पंधराशे रुग्णांची नोंद असून आंतररुग्णांची संख्याही क्षमतेपेक्षा जास्त आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून होणारा औषध पुरवठा नव्वद टक्के कमी झाला असून मध्यवर्ती रुग्णालयाने स्थानिक दुकानांकडून खरेदी केलेल्या औषधांची थकबाकी चाळीस लाखांवर गेली. नऊ लाखांचे ऑक्सिजन नायट्रेट बिल आहे. दुकानदारांनी थकबाकीचे कारण देऊन ऑक्सिजन नायट्रेट स्पिरिट रिफिल देण्यास मनाई केल्याने अनर्थ होण्याची भीती डॉक्टरांनी व्यक्त केली. रुग्णालयाच्या उत्पादनावर गदा आल्याने रुग्णालयाला रुग्णांनी काढलेल्या केस पेपरमधून महिन्याला पाच ते सहा लाखांचं उत्पादन मिळत होते. त्यातून स्थानिक दुकानातून औषधांची खरेदी केली जात होती. मोफत उपचार देण्याच्या निर्णयामुळे हे उत्पन्न बंद झाले व अनुदानही मिळत नसल्याने रुग्णालयाची कोंडी झाली आहे. मुख्यमंत्री आरोग्यमंत्र्यांना लिहिलेले पत्र. मध्यवर्ती रुग्णालयात औषध तुटवड्यामुळे अनर्थ घडल्यास त्याला डॉक्टर जबाबदार नाहीत. याबाबतची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी कुमार आयलानी यांना दिले. त्यानंतर आयलानी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना परिस्थितीची माहिती देऊन औषध व अनुदानाची मागणी केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बातद्वारे देशवासियांशी संवाद साधतात. हा कार्यक्रम केवळ रेडिओवर प्रसारित केला जातो. रविवारी या कार्यक्रमाचा एकशे चौदावा एपिसोड होता, ज्यामध्ये पंतप्रधान मोदींनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली आणि त्यांचे विचार लोकांसोबत शेअर केले. आज एकोणतीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान मोदींनी मन की बात कार्यक्रमात सांगितले की हा भाग त्यांच्यासाठी भावनिक होता. त्यांनी सांगितले की हा एपिसोड त्यांच्या जुन्या आठवणींनी घेरला आहे. पंतप्रधान मोदी गेल्या दहा वर्षापासून या कार्यक्रमाद्वारे जनतेशी जोडले गेले आहेत आणि ते लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. मन की बात ऐकणारे हेच या कार्यक्रमाचे खरे शिल्पकार आहेत, असेही पंतप्रधान मोदी म्हणाले.
मेरे प्यारे देशवासियों, नमस्कार। मन की बात में एक बार फिर हमें जुड़ने का अवसर मिला है। आज का ये एपिसोड मुझे भावुक करने वाला है, मुझे बहुत सी पुरानी यादों से घेर रहा है। कारण ये है कि मन की बात की हमारी इस यात्रा को दस साल पूरे हो रहे हैं। दस साल पहले मन की बात का प्रारंभ तीन अक्टूबर को विजयादशमी के दिन हुआ था और ये कितना पवित्र संयोग है कि इस साल तीन अक्टूबर को जब मन की बात के दस वर्ष पूरे होंगे, तब नवरात्रि का पहला दिन होगा। मन की बात की इस लंबी यात्रा के कई ऐसे पड़ाव हैं जिन्हें मैं कभी भूल नहीं सकता। मन की बात के करोड़ों श्रोता हमारी इस यात्रा के ऐसे साथी हैं जिनका मुझे निरंतर सहयोग मिलता रहा। देश के कोने-कोने से उन्होंने जानकारियां उपलब्ध कराई। मन की बात के श्रोता ही इस कार्यक्रम के असली सूत्रधार हैं। आमतौर पर एक धारणा ऐसी घर कर गई है कि जब तक चटपटी बातें न हो, नकारात्मक बातें न हो, तब तक उसको ज्यादा तवज्जो नहीं मिलती है। लेकिन मन की बात ने साबित किया है कि देश के लोगों में पॉजिटिव जानकारी की कितनी भूख है। पॉजिटिव बातें, प्रेरणा से भर देने वाले उदाहरण, हौसला देने वाली गाथाएं लोगों को बहुत पसंद आती हैं।